त्यावेळी मी चौथीला होते. आमच्या बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या तात्यांनी आम्हाला ही गोष्ट सांगितली. तर गोष्टीला सुरुवात करू. त्यांच्या गावी दोन जुळी मुलं होती, माधव आणि केशव. दिसायला एकसारखे, काळेकुट्ट, पिंजरलेले केस, जाड जाड मिशा, आडदांड आणि पिळदार शरीर. खाऊन खाऊन माजलेले. गावात त्यांचा जाम वचक होता. त्या दोघांना जगामध्ये काहीतरी भारी करायचं होतं. जाम भारी, ज्याला लोक घाबरतील असं काही. घरात त्यांना रोकटोक करणारं कोणी नव्हतं. एक म्हातारी आपली होती, पण आईचं पोर, मोठा झाल्यावर कधी ऐकत नाही असं ते तिला म्हणायचे. दिवस दिवस बाहेर असायचे, काम ना धंदा. आता म्हातारीने पण बोलणं सोडून दिलं होतं. त्यांच्या गावापासून गावाची वेस ओलांडली की 2 किलोमीटर अंतरावरून घनदाट जंगल सुरू व्हायचं. ते पार पलीकडल्या डोंगरापर्यंत पसरलं होतं. दिवसा उजाडी पण तिथे काळंकुट्ट अंधार असायचं. डोळ्यात बोटं घातला तरी दिसणार नाही असा. कुणी भला माणूस त्या वाटेने कधी जात नसे. वेताळाची टेकडी म्हणायचे त्याला. कुणी अडला नडला, ज्याचं कुठून काही काम होत नाही त्यांना तिथे जाताना गाववाल्यांनी पाहिलं होतं. त्यातले बरेच जण परतसुद्धा आले नाहीत आणि जे आले त्यांनी कधी तोंडसुद्धा उघडलं नाही त्याबाबतीत. गावातील आयाबाया लहान मुलांना जेवू घालताना वेताळाच्या टेकडीची गोष्ट सांगायच्या. म्हणायच्या, आटप बिगी बिगी नाहीतर टेकडीवरचा वेताळ येईल रात्री न्यायला. त्या भीतीने मुलं जेवणही पटापट संपवत असत. माधव हा पायाळू होता. तो म्हणायचा, अमावस्येच्या रात्री 12नंतर गावाच्या वेशीवर त्याला हातात मशाल घेऊन भूत नाचताना दिसतात. तो त्यांच्याशी बोलतो सुद्धा आणि ते त्याला घरी सोडायला पण येतात. केशवचा ह्यावर विश्वास होता. त्याने भावाने सांगितल्याप्रमाणे अमानवी शक्तींची जाणीव केली होती. ह्या दोघांनाही ह्याबद्दल खूप ग्रेट फील व्हायचं. लहान असताना जेव्हा त्याने ही गोष्ट आईला सांगितली तेव्हा तिने त्याच्या बोटात पंचधातूची अंगठी घातली. पायाळू होता ना तो. पण आता हे दोघंही विशीत आले होते, एकदम निडर. अशात त्यांनी गावात ऐकलेल्या वेताळाच्या टेकडीची गोष्ट जाम मनावर घेतली. ठरवलं की तिथे जाऊन तिथल्या अघोरीकडून अघोरी विद्या शिकायची. जगावर नाही तर कमीत कमी ह्या गावावर तरी राज्य करायचं. हे लोक जे त्यांना खायला काळ आणि भुईला भार म्हणतात त्यांना दाखवू द्यायचा की आपण कोण आहोत. ह्यापेक्षा भारी ते काय असणार? दोघांनी दिवस ठरवला. कोंबडा आरवला आणि हे दोघं उठले. चूळ भरली. पटापट अंघोळ आवरून चुलीकडे गेले. काल म्हातारीने जास्तीच्या भाकऱ्या मातीच्या भगुण्यात झाकून चुलीच्या विस्तवावर ठेवल्या होत्या. आग विझली होती, पण कोळशाच्या निखाऱ्यात भाकऱ्या गरम आणि कडक झाल्या होत्या. बाजूला ठेवलेल्या जर्मनच्या काळ्या पडलेल्या भांड्यात कालचं कालवण होतं. दोघांनी पटापट कालवणात भाकऱ्या मोडून पोटभर नाश्ता केला.
आता वेळ दवडून चालणार नव्हतं. त्यांना खूप लांबचा पल्ला गाठायचा होता. एका गठुड्यात केशवने दोघांचे एक एक जोड कपडे घेतले. म्हातारीच्या कनवटीमधून काही पैसे घेतले, त्या अघोऱ्याने मागितली तर असावे म्हणून. म्हातारीने लई विचारलं, पण तिला न जुमानता दोघांनी काढता पाय घेतला. कुठं जातोय हे विचारू नकस. महिनाभरात परत येऊ गावात. बोबाटा करू नकोस. कुणी इचारलं तर सांग, पोरं शहरात गेल्याती कामधंदा शोधायला. म्हातारीने पण होकार दिला आणि जमिनीवर पडून राहिली. दोघांची पावलं झपाझप पडत होती. कुणीही एक शब्दसुद्धा काढत नव्हतं. खूप लांब जायचं होतं त्यांना. सकाळचे 8 वाजले होते. रस्त्यात त्यांना बरीच मंडळी दिसली आणि लोक आश्चर्याने त्यांना एवढं घाईत जाताना बघत होते. ह्यांचं कोणाकडेही लक्ष नव्हतं. अखेर वेशीजवळ पोहोचले हे दोघं. आता फक्त वरती चढणं होती. दोघांनी एकमेकाकडे पाहिलं, लांब सुस्कारा टाकला आणि चढण चढायला लागले. घनदाट झाडीमधून दोघंही मार्ग काढत होते. दिवसा उजेडी तिथे अंधार पडला होता. पाखरांची किलबिल नाही की सरीसृप नाही. जंगल एकदम मेल्यासारखं होतं. झाडाचं पानही हलत नव्हतं. हवेत कमालीचा गारवा होता. कोणाच्या तरी असण्याची जाणीव करू देत होता. एक दबका श्वास घुसमटवणारा वास हवेत पसरला होता. दोघांनाही कशाचंच भान नव्हतं. काट्याकुट्यातून मार्ग काढत त्यांची पावलं झपाझप पडत होती. पावसाळा नसून पायाखाली रिपरिप जाणवत होती. अजून अर्धच अंतर पार झालं होतं. दम लागला होता. थकले होते. आताशे 11 वाजले असतील, पण चांगली मध्यरात्र झाली असल्याचा भास तिथे होत होता. जोरात भूक लागली होती. पोटातलं कधीच जिरून गेलं होतं. मध्येच केशव म्हणाला, गड्या भूक लागली आहे राव. काय करायचं? पाणी पण इथं कुठं दिसत नाही. जरा थांबून विश्रांती घेऊया काय? चुकलंच बघा आपलं. खायला काहीतरी आणायला हवं होतं बघ, नाहीतरी पाणी तरी. माधव म्हणाला, आपल्यासनी कुठं माहीत होतं असं होणार ते. चल पटपट पाय टाकत आता पोचू बघ वर. असा म्हणत ते दोघे पण निघाले. पुन्हा कोणी कोणाशी बोलत नव्हतं. स्वतःशीच शर्यत चालू झाली. असा 1.5 तास गेला आणि अखेर पोहोचले ते टेकडीवरती. वरच्या बाजूला एवढी गर्द झाडी नव्हती की काळोख उघड आकाश दिसत होतं. पण हवेत एक दर्प होता, मघासारखा नाही, काही वेगळा. सोबत सगळीकडे धूर धूर जाणवत होता. जीवघेणा श्वास कोंडवणारा. दोघांचे हात आपणहून नाकाजवळ गेले आणि त्यांची डोळे त्या वेताळवाडीची झोपडी शोधू लागले. नजरेच्या अंतरावर त्यांना एक झोपडी दिसली आणि ते समजले की येणारा दर्प आणि धूर इथूनच येत आहे. खिडकीच्या फटीतून, दाराच्या फटीतून ते पुढे सरसावले. झोपडीपर्यंत आले. आजूबाजूला कुणी चिटपाखरूही नव्हतं. त्यांना एकदम मेल्याहून मेल्यासारखं वाटत होतं तिथं. माधवने झोपडीचं दार ढकललं. धुराचा लोट त्यांच्या अंगावर आला आणि नसानसात भिनला. आतापर्यंत दोघेही कळून चुकले होते की हा वास मांसाच्या, जळक्या मांसाचा आहे ते.
झोपडीतील भिंती धुराने काळवंडलेल्या होत्या. झोपडीत मधोमध त्या अग्निकुंडात ते मांस जळत होतं. आजूबाजूला विखुरलेल्या वस्तू बघून त्यांना अंदाज आला की इथे आत्ताच काही अघोरी पूजा झाली म्हणून. पण आत कोणी दिसत नाही. त्यांच्या डोळ्यांनी संपूर्ण झोपडीचा वेध घेतला, पण छे, आत कुणीच नाही. तेवढ्यात एक भारदस्त घोगरा आवाज मागून आला, कोण हाय तिथं? ते दोघे जागीच खिळले. मागे वळून पाहिलं तर एक पंचविशीतील तरुण त्यांच्यासमोर होता. पिळदार शरीर, जाड मिशा, गव्हाळ रंग, केसांच्या जटा, अंगाला आणि माथ्याला भस्म फासलेलं. राकट चेहरा. त्याला बघून कोणीही सांगेल हाच तो अघोरी. दोघांनीही त्याला एका नजरेत वरून खालून न्याहाळले आणि त्याने पण पुन्हा त्यांनी विचारलं, जमिनीला खिळतात काय? कोण तुम्ही? हिथं काय करता? आम्ही आडिवलं गावचं. तुमच्याकडे एक काम हाय आमचं. केशव म्हणाला. कामाबिगर कोण येत नाही इथं. काय काम काढलंत? ढगचं असलं तर सांगा, नाहीतर निघा हिथनं. मला येळ नाही. अघोरी म्हणाला आणि झोपडीत गेला. त्याने एक लांब श्वास घेतला. जळलेल्या मांसाचा वास नाकातील केस जाळून टाकत होता. पण तो खुश होता. यज्ञ सफल झाला होता. ते दोघं धीर करून आत आले. काय पाहिजे तुम्हासनी? दातखिळी बसली काय? अघोरी म्हणाला. केशव धीर करून म्हणाला, आमासनी ही विद्या शिकायची हाय. आमासनी तुमचा शिष्य बनवून घ्या. त्यावर अघोरी एक क्रूर हास्य हसला आणि म्हणाला, काय पोरखेळ हाय काय ह्यो? कुणीबी आलं आणि शिकून गेलं. हा माधव हाय ना, त्यो पायाळू हाय. त्यासनी लहानपणापासनं भुतं दिसतात. त्यांसंग बोलतात. त्यासनी घरीबी सोडाय येतात. आम्ही कवाबी घाबरलो न्हाय. केशव म्हणाला. ह्यावर तो अघोरी खूप क्रूर हसला. म्हणाला, असं काय लय मोठं धाडस हाय बघा. चला निघा हिथनं. दोघांनी लय इनवण्या केल्या. पाय धरले. शेवटी अघोरीने त्यांना स्वतःच्या सेवेत घेतले. दिवस सरत गेले. या दोघांनी अघोरीची खूप सेवा केली. त्याची प्रत्येक मर्जी राखली. हळूहळू त्यांच्यासोबत राहून हे खूप काही शिकले. आता तर ते दोघेपण अघोरीच वाटत होते. शेवटी तो दिवस आला जेव्हा त्या अघोऱ्याने त्यांना दीक्षा द्यायचं ठरवलं. ती कातरवेळ होती. अघोरी म्हणाला, आज पतूर तुम्ही माझी लई सेवा केलीत. बराच ज्ञान मिळवलीत. आता वेळ आलाय ती खरी दीक्षा घ्यायची. तेव्हा आजपासून 15 दिवसांनी अमावस्या हाय, तेव्हा आजपासून कामाला लागा. केशव आणि माधव कानात जीव ओतून ऐकत होते. एका बाळंतिणीची ताज प्रेत आपल्याला लागणार हाय ह्यो अग्निकुंड करायला.
तिची हाताची अन पायाची हाडं हवी आपल्यास्नी, तेव्हा कामाला लागा. चारी बाजूला गावात लक्ष ठेवा. वार चुकता कामा नये. अशी अमावस्या परत नाही यायची. आणि ते दोघं निघाले. लागोलाग कामाला लागायचं होतं. वेळ दवडून चालणार नाही. वेशीलगत एक स्मशान होतं, जिथे मेलेल्यांना गाडायचे. दोघेही तिथे दबा धरून बसले. फक्त 14 दिवस होते त्यांच्या हातात. काही दारुड्यांना हाती पकडून काही खबर मिळते का ते पाहिलं. त्यांनी आम्हाला हवी तशी माहिती दिलीस तर मालामाल करू तुला, अशी शाश्वती दिली दोघांना. आता फक्त वाट बघायची होती योग्य वेळेची. आणि वेळ होता की जात नव्हता. असे दिवस सरत गेले आणि कानावर माहिती आली ती शिंद्याच्या घरची सून पोटुशी होती आणि परिस्थिती बिकट झाली. प्रसूतीच्या वेळी बीपी वाढला आणि काळबाळ बाळंतिणीला घेऊन गेला. इथे फक्त 3 दिवस उरले होते. माहिती मिळाली आणि दोघांच्या डोळ्यात एक वेगळी चमक आली. धावत धावत ते टेकडीवर गेले अघोऱ्याला ही बातमी सांगायला. महाराज, काम झालं आपलं, केशव म्हणाला. अघोरी एक खुनशी हास्य हसला आणि म्हणाला, आमोशेला 2 दिस राहिल्यात, तवा मी सांगतो तसा करा. परवा रातच्याला जेव्हा चंद्र पुरा झाकला जाईल तवा दोघांनीबी विवस्त्र होऊन कालडोहात उडी घ्यायची तीनदा आणि तिथल्या पाण्यानं तांब्या भरून सफेद वस्त्र गुंडाळून प्रेत गाडलेल्या जागी तीनदा शिंबडून प्रेत उकरून काढायचं. दोघांनीही होकारार्थी माना हलवल्या. अघोरी पुढे सांगू लागला, मी हिथं बसून विधी करीन आणि बाकीची कामं तुम्हासनी करायची हाय. तवा चूक अजिबात होता कामा नये, नाहीतर जीवावर बेतेल. ठरल्याप्रमाणे दिवस आला. इथे अघोरी विधीची तयारी करू लागला. काळे उडीद, हळद, कुंकू, कापलेल्या बोकडाचं ताजं रक्त आणि बरंच काही. सर्व तयारी झाली. साधू स्थानापन्न झाला आणि त्याने स्वतःच्या पायाचे अंगठे एका सफेद धाग्याने बांधले आणि धागा केशवच्या हाती दिला. म्हणाला, ह्या धाग्याचं एक टोक तिथं प्रेताच्या अंगठ्याला बांधायचं. जसजसा मी हिथं मंत्र म्हणीत जाईन तसतसा त्या प्रेतात जीव येत जाईल. तवा दोघांनीबी हुशारीनं त्या प्रेताचे हात पाय आणि मुंडकं कापायचं. समजलात काय? दोघांनीही होकारार्थी माना हलवल्या आणि धाग्यांची गुंडी वाट्यावर सैल सोडत सोडत आले. जणू रस्ताच होता तो कोणासाठीतरी. तिथून विवस्त्र होऊन काळडोहात तीनदा उडी घेऊन तांब्या पाण्याने भरून घेतला आणि सफेद वस्त्रात ते पुढे निघाले. आणि शेवटी हे दोघं पोचले स्मशानातल्या पहारेकऱ्याला 200 रुपये देऊन गप्प केलं आणि प्रेत उकरू लागले. असा करत असता आपल्याला कुणी पाहिलं नाही ना ह्याची दखल घेतली एकदा. लवकर कर गड्या, अवघऱ्यानं तिथं सुरुवात पण केली असल, केशव म्हणाला. दोघांनी मिळून ते प्रेत जमिनीवर आणलं. पाण्याचा तांब्या काही मंत्र म्हणत.
माधवने त्या प्रेताच्या अवतीभवती रिकामी केला. केशवने हळद कुंकूने त्याभोवती एक रिंगण घातलं आणि त्यांनी त्या प्रेताच्या अंगावरून ते सफेद वस्त्र काढलं आणि घोबडाने चीत्कार केला. जवळच असलेल्या झाडावरून अमावस्या असल्यामुळे सर्वत्र घोर अंधार होता. केशवच्या हातातील कंदिलाची मिणमिण चालू होती आणि त्यात ते प्रेत अजून भयावह वाटत होतं. आत्ताच उठून नरडीचा घोट घेईल जणू. धीर करून माधवने हातातील धाग्याच्या एक टोकाने प्रेताच्या पायाचे अंगठे बांधले. आता धाग्याचा एक टोक अघोरीच्या अंगठ्यांना बांधलेलं होतं आणि एक टोक इथे प्रेताच्या अंगठ्यांना. दोघांनीही एकमेकाकडे पाहिलं आणि माधव प्रेताच्या उजव्या हाताला बसला हातात भला मोठा कोयता घेऊन, तर केशव डावीकडे. माधवने जवळच्या पिशवीतून काही काळे तांदूळ, काळे उडीद, हळद कुंकू काढले. आकाशात पाहून काही मंत्र म्हटले आणि सर्व साहित्य प्रेताच्या कपाळावर लावलं आणि दोघेही डोळे बंद करून ध्यान करू लागले. मंत्र म्हणू लागले. इथे अघोऱ्याचंही काम चालू होतं. त्याच्या पुढ्यात अग्नी धडधडत होता. त्यांनी सर्व झोपडी लख्ख उजळून निघाली होती. मागच्या बाजूला त्याची सावली त्यापेक्षाही मोठी आणि भयंकर दिसत होती. त्याचे डोळे रक्ताने भरून आले होते. आगीमध्ये तो एक एक साहित्य टाकत मंत्र म्हणत होता. त्याच्या पिशाच्च देवाला आळवीत होता. काम पुरं होण्यासाठी विधी आता अर्ध्यावर आला होता. इथेही ह्या दोघांचं मंत्रपठण सुरू होतं आणि बघता बघता त्या प्रेतात प्राण यायला सुरुवात झाली. त्याची डावीकडील हाताची बोटे हलली आणि केशवला लक्षात आला की अघोऱ्याने सांगितल्याप्रमाणे प्रेताचे हात आणि पाय उठल्यावर एकच वार करू धडापासून वेगळं करायचं ते आणि मग मुंडकंसुद्धा. केशवचा धीर होईना. तोपर्यंत प्रेताचा हात कोपरापासून उठला आणि इथे माधवला अख्ख्या शरीराला घाम फुटला. तो थरथरू लागला. हळूहळू उजव्या हाताचीही बोटे हलू लागली आणि माधवाचा सुद्धा आपल्या मेंदूवरून ताबा सुटला. दोघेही जाम घाबरले होते. कोयता उचलण्याचेही धाडस त्या दोघात होत नव्हतं. ते दोघेही डोळे विस्फारून समोरचे दृश्य बघत होते. जे होत आहे ते स्वप्न की खरं हे अजून कळत नव्हतं. तोपर्यंत त्या प्रेताने डोळे उघडले, मान हलवले आणि धडापासून उठून बसले. या दोघांची बिकट अवस्था झाली होती. शक्ती एकवटून माधव ओरडत उभा राहिला आणि त्याने एकच आरोळी ठोकली, पण केशा, नाहीतर ही जिवंत नाही सोडणार. केशवही तंद्रीतून जागा झाला आणि दोघेही तिथेच सर्व टाकून पळत सुटले. मागे वळून पाहण्याचे धाडस कुणाचेही नव्हतं. इथे ते प्रेत उठून उभे राहिलं. त्याच्या पायाला बांधलेल्या धाग्यावरून ते चालत सुटलं. ते थेट वेताळ टेकडीपर्यंत. त्याने अघोऱ्याच्या झोपडीचं दार उघडलं. अघोरी अजूनही विधी करण्यास दंग होता. घडल्या प्रकारापासून अलिप्त त्या प्रेताने झोपडीत प्रवेश घेतला.
आणि मागूनच अघोरी याच्या नरडीचा घोट घेतला. त्याने सुटण्याचा खूप प्रयत्न केला, पण अरेरे प्रेताला जागा करण्याची त्याला किंमत मोजावी लागली. मरता मरता त्याच्या तोंडातून शब्द निघाले, म्या सांगितलं होतं, वार बरोबर झाला पाहिजे, नाहीतर जीवावर बेतल. अखेर त्याला प्राण गमवावा लागला. जसा अघोरीचा देह शांत झाला तसंच त्या प्रेतातील प्राण निघून गेले आणि ते धडकन जमिनीवर कोसळलं. कथा कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबही करा. धन्यवाद.